सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 10:30 आणि मुंबईमध्ये भरपूर प्रमाणात, मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच भरपूर प्रमाणात गरमी चालू झाले. आणि त्या गरमीमुळे काय झालं आहे, माझ्या टायगरची अवस्था बघा, मी तुम्हाला दाखवते. पोरगा बघा, गरमीमुळे काय झालं आहे, बाहेर जायलाच मागत नाही आणि गेला तरी पटकन पळून येतोय. तागुडी अजिबात हे होत नाही, नुसतं थंड थंडच पाहिजे त्याला, सारखी AC लाव म्हणतोय. है ना तागुली? ए दागड्या छबुला बघा आता काय रिस्पॉन्सच नाही, अजिबात नाही. जा म्हणतोय तिकडं, वरड नाही तर काय पण कर, मला इथं गरम होतंय. है ना तागुली? जायचं का बाहेर? हे बरा बाहेर जायचं, चल बाहेर जाऊ, उठ उठ, चल चला चल चला चल म्हणतो, चल आता चल. जायचे जायचे. गरम बघा किती होते. आणि टायगरला खोकला पण येतोय आमच्या, है ना, आमच्या तागुलीला खोकू पण येते, खोकू पण येते बाबलीला. किती खोकू येते बाबली, दाखव, खोकून दाखव सगळ्या फ्रेंडला दाखव. हे बघा असं धापा टाकतोय, सारखा सारखा धापा टाकतोय. आणि लय अवस्था बेकार झाले त्याला. दिवसभर आज ना नुसता म्हणजे रोज दिवसभर रात्रभर सकाळ दुपार संध्याकाळ सारखा घरातच बसतोय, बाहेर फिरायला जात नाही जास्त, कारण त्यालाच त्याचं आता कंट्रोल होत नाही ह्याचं गरमीचं, भरपूर गरमी होते. चल बोलतोय आता, चला जाऊया आता, कुठं नेतोय बघूया. 2-4 दिवस झाले ब्लॉग आला नाही आपला. थांब जरा, मला जरा कुठं बघा हात पकड होतोय. हा चला चला, कुठं कुठं, इथून तिकडून नको, इथून जाऊया. आता उजेड आला, भरपूर तापमान वाढलंय आणि त्यामुळे काय होतंय, आज तरी थोडीशी हवा सुटले, पण गेली 2-3 दिवस तर इतकं गरम होतंय, उकाडाच चालू झालाय नुसता. प्राणी पक्षी पण बिचाऱ्यांना किती गरम होतंय. आणि टायगरचा मित्र येतोय आणि सारखा या झाडामध्येच खड्डा करतोय. हे फटे हे लावले बघा आता हे, तर तिथं खड्डा करतो हे बघा. म्हणून मी हे असं लावून ठेवलं. इथं सगळी माती काढलेली त्यांनी ही सगळी बाहेर, त्याच्यामुळे काय केलं मी तिथं ते तसं लावून ठेवले. झोपायला झोपू दे आतमध्ये झाडांमध्ये, तसं काही नाही, पण काय आहे तो माती उकरून काढतो सगळी तिथून, आणि मग सगळी माती अशी आहे बघा अशी बाहेर काढतो झाडाची. त्याच्याने काय होणार, झाडाची मुळी बाहेर आली की एकदम झाड गेलं कामातून. आता कुठे गेला हे बरा, कुठं कुठं जायचं? ए ए ए ए निघ निघ लवकर इकडं.
काय अशी जागा बघतो, ओली ओलसर अशी जागा बघतो टायगुडी आणि काय करतो तिथं बसतो है ना. हे बघा किती गरम होते त्याला, धापा टाकतोय असा हॅ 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 हॅ. चिडू याला, चिडू. हे बघ असं करतो टायगर. कर कर, चल घरात चल, चल घरात चल, चल. गरम होतं ना बाबुलीला, लगेच ऐकतो माझं सोने आहे ना. चला घरात जा. बघा किती माझं गुणाचं बाळ येते आहे ना. मग कोण बोलतो टायगर येडा आहे? येडा नाही टायगर, टायगर लय छान आहे. <laughs> बघा जरा बाहेर गेला तर लगेच येतो. चल आपला आतमध्ये या या. हे बघा हे पण त्याची फ्रेंड आली, त्यांना पण गरम होतं. इकडं तिकडं सैरा वैरा पळत आहेत नुसती. कुठं जागा दिसेल वल्लही तिथं जाऊन बसतात नुसती. आणि येडा कुठे गेलाय काय माहिती, येड्याला मारलंय सकाळीच कुत्र्यांनी सगळ्या येऊन आहे ना. तागुली चल या या, तिकडं नको, अरे तिकडं नको, चल गलत गलत, चल गलत, चल खिडकीतून बघू आपण, चल कुठं जायचं. बघ किती गरम होते घरामध्ये, खूप गरम होते, खूप म्हणजे खूपच उकाडा चालू आहे, उकाडा. आता बघा AC remote घेतला ना तर कसं येऊन बसेल बघा. आता मजा बघा फक्त टायगरची. टायगर हा बाई AC लावते, चल या या या, हे AC लावते, हे बघ, हे बघ AC, हे बघा चालू झाली. ये लावली AC, चल. AC कुठे लावले मी, AC कुठे लावली बाळा, कुठे लावले? हे बघ AC लावते या. वा मस्त थंड थंड हवा या. <laughs> आला लगेच वरती. हा हवा लागते, हवा हवा या, झोपला लगेच. अरे वा, गपुडीला गलम होते, गपुलीला गलम होते, गलम होते, हे शांडी कुत्तीला गलम होते माझ्या बाबलीला. नको बाई, बघायचा लाड, बघायचा लाड, काय लाड चाललाय. जा कान जोडा, कान कान जोडू, जोडू का कान मारू?
चल एसी बंद करायची, बंद करते मी. करू? चला. गरम होते, गरम होते, गरम होते. कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? काय काय करायचं? एसी बंदच राहणार, एसी नाही चालू होणार. चल, तुला काय एसीची हवा खायची? काय करायचं, काय करायचं, का करायची सांग लवकर. काय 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 खाज येते, गरम होतं, गरम होतं. एसी लावू, एसी लावू, एसी लावू म्हणतोय. लावू एसी, एसी लावू. कुठं आहे, कुठं आहे रिमोट? चल दाखव मला. या या, कुठं आहे, कुठं आहे? अगं बाई, इथं रिमोट आहे, इथं रिमोट आहे. हा बघ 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 बघ, रिमोटनी लावू, लावू. कुठं कुठं लावू? काय लावायचं, काय लावायचं? एसी लावायची बाई, पोगायला एसी लावायची. थांब थांब. हां झाली चालू, झाली चालू, चालू झाली, चालू झाली. हा हा, हवा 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 खायची. कसं खातोय हवा बाई. हे पोरगं केवढं हुशार झालंय गप्पुडं. लागली का आता? लागली? झोप आता, झोप झोप. बोपा बोपा तिथं बोपा, झोपा. हवा पाहिजे हवा. इतकं असं गरम होतंय, खूप म्हणजे खूपच गरमी चालू झाले. बघा आता झोपला तिथं. हा झोपला, झोपा. अरे वा, माझी ओढणी फेकतोस तू तिथून. ही माझी ओढणी का तुला झालं? तिने तुला काय केलं? तिने काय केलं? राहू दे अशी, राहू दे. हो बाई, ए ओढणी राहा ग, राहा याच्या तोंडावर राहा.
लाड आलाय, लाड आलाय शांडा कुत्त्याला, शांडा कुत्त्याला लाड आलाय, <laughs> लाड आलाय. जा, ओढणी पाडायची नाही. लागू no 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 लागू नो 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 बापू नो नो. मग मी एसी बंद करेल बाई. फेकली बघा हो, बघा बघा माझी ओढणी फेकली. रात्रीची मला कानाला बांधून झोपावं लागतं, कारण इथं पंखा पण जवळ आहे आणि पंखा पण इथं जवळ आहे ना, आणि AC पण जवळ आहे, त्याच्यामुळे काय होतं, हा बघा टायगरला अशी अंगाला खाज येते, हा अशी खाज येते. गोचीड वगैरे काय नाही माझ्या बाबल्याला, पण काय होतंय त्याला गरमीमुळे कसं आपल्याला घामोळे येतात जास्त गरमी झाली की, तसं त्यांना पण घामोळे येतात, छोटे छोटेसे लाल लाल पुरळ येतात छोटे छोटे, म्हणून त्याला AC पाहिजे सारखा. AC बरोबर त्याला समजते. AC लावू म्हणते म्हटलं ना लगेच येतो पळत पळत माझ्या मागं मागं. आणि AC बंद पण करणार आहे मी आता, मी आता AC बंद पण करणार आहे. करू करू का? चला रिमोट कुठे आहे, कुठे आहे रिमोट? शोधा शोधा, AC बंद करा. चला जाऊ दे, झोप झोप बापले, झोप, झोपा झोपा झोपा. दात बघ, दात बघ, दात बघ, भूताचे दात, हे भूताचे दात बघा, भूताचे दात टायगरचे. आवाज आहे का? थंड भारी वाटते त्याला, एकदम भारी वाटते. हा थंड वाटते, थंड मस्त मस्त ना, भारी वाटते ना तागडी, मस्त वाटते तुला, मस्त वाटते, चांगलं चांगलं वाटते. खा का हवा का, एसीची हवा का? हा खा, हा येते ना हवा, येते ना, हा खावा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता, जास्त काही शूट करत नाही, फक्त टायगरची गरमी तुम्हाला दाखवायची होती. टायगर कसा गरमीमध्ये सैरा वैरा पळतो इकडं तिकडं, तेवढंच मला सांगायचं होतं, तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं टायगरची खबर. कारण 3-4 दिवस झाले ब्लॉग आला नाही, जयंतीच्या नंतर ब्लॉग आला आहे आजचा. तर म्हटलं चला टायगरचं थोडंसं तरी दाखवावं, कारण टायगरला पाहिल्याशिवाय बरेच जणांना करमत नाही, रोज विचारत असतात आज व्हिडिओ येईल का, येईल का. पण या गरमीमुळे काय होतंय, टायगर ना नुसता दिवसभर घरात झोपूनच असतोय, म्हणून काय शूट करताच येत नाही. आता घरातल्या घरात जे काही घडतंय तेवढंच मी तुम्हाला दाखवेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. आणि टायगर सारखा सारखा ACकडेच बघतो, AC चालू आहे ना का बंद झाली आहे ना.